नमस्कार, आज मी बनवलेली रेसिपी आहे स्पायसी मिसळ, जी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, लसूण, कढीपत्ता, बीट, मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. थोडासा चुलीवरती बनवलेल्या जेवणाला जसा जो फ्लेवर येतो तो येण्यासाठी मी असं डायरेक्ट फ्लेमवरती एक कांदा आणि हे खोबरं जे आहे ते मी भाजून घेतलं आहे व्यवस्थित. खोबरं तर आपलं भाजून झालेलं आहे. आता कांद्याचे सगळे पेटल्स जे आहेत ते आता वन बाय वन आपण त्याला व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे जे भाजलेला कांदा आहे तो आपण मिक्सरमध्ये टाकूयात. त्याच्यानंतर खोबरं, टोमॅटो, मिरची, लसूण, बीट, कोथिंबीर, तीळ. आता गरम झालेल्या तेलामध्ये आपण मोहरी टाकलेली आहे आणि हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा मसाला, त्याची जी पेस्ट आहे ती आपण याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकला आहे मी. आता हळद आणि मी सुहानाचा मिसळ मसाला वापरला यासाठी. मिसळ मसाला 2 चमचे टाकलेला आहे मी. 1 चमचा लाल तिखट, मीठ. आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊयात. आपल्या मिसळला लाल कलर येण्यासाठी मी बीट टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल जास्त सुटण्यासाठी मी खोबरं आणि तीळ याचा वापर केलेला आहे. आता मटकी जी आहे, भिजवलेली मटकी, मोड आलेली मटकी आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यामध्ये पाणी टाकूयात. हे सगळे व्यवस्थित मसाल्यामध्ये फ्राय झाल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर आपण पाणी टाकूयात शिजण्यासाठी. पाणी आपल्याला जास्त टाकायचं आहे. आपल्याला घट्ट ग्रेव्ही नाही करायची, आपल्याला थोडी पातळ ग्रेव्ही करायची पण चवदार करायची आहे. आपली मिसळ रेडी आहे. आता आपण त्यासाठी एका बाउलमध्ये फरसाण घेऊयात. त्यामध्ये आपण पहिल्यांदा मटकी टाकूयात फक्त त्या ग्रेव्हीमधली. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. मी इथं पोहे नाही केले, पोह्यांनी पूर्ण टेस्ट बिघडून जाते त्या मिसळची. आणि ही आपली मिसळची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता त्याला किती तरी आलेली आहे व्यवस्थित. तसंच आपण तेल खूप कमी वापरलं होतं, पण खोबरं आणि तीळ याच्यातल्या त्या ऑइलच्या गुणधर्मामुळे थोडं तेल आलेलं आहे त्याला. लेमन, तुम्ही यासाठी पावही वापरू शकता किंवा ब्रेडही खाऊ शकता, ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार जे ते यूज करतं मिसळच्या प्लेटिंगसाठी. आता आपली ही मिसळची प्लेटिंग झालेली आहे. मिसळची रेसिपी कशी झाली आहे तुम्ही प्लीज मला कमेंट करा, लाईक करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शॉर्ट रेसिपीचा तर नक्की शेअर करा. Thank you. Enjoy the recipe and enjoy the food.